गणपतीला माहिती पडलं ना, फिरला गणपतीला गेला, आरतीला गेला, त्या पण ओळख झाली तुझ्या हा भाऊ असा झाला सांगेल.
शेत नाही त्यांचं बरोबर हा तो शेत
शागा
डोक्यावरती जास्त पाणी.
शागा आराधा. हा
नाचो.
आता आम्ही आमच्या मंदिर गणपती आपला काळमादेवीच्या मंदिरात चाललोय. तिथे जाऊन पहिलं दर्शन घेणार देवीचं, त्याच्यानंतर मग आरतीला सुरुवात करणार, मग भजन.
पुढे कंटिन्यू करू. हा तर
तर मंडळी आता आम्ही मंदिरातून जाऊन आलो आहे, आता घरी चाललो आहे आम्ही. आम्ही छोट्याशा व्हाळात आता शिरायचा प्रयत्न करणार आहोत. पाणी कमी असेल तर जाणार, पाणी जास्त असेल तर या छोट्या छोट्या पोरी आहेत त्याच्यामुळे आम्हाला रिटर्न यावं लागेल.
या छोट्या छोट्या पोरी का?
आणि हां, आणि जर पाणी कमी असेल तर त्यांना घेऊन आम्ही घुसणार आणि जरा जंगल सफारी करत करत
हा हा हा.
अरे पण ते छोट्या छोट्या पोरी दाखवल्या तर ते बोलतील की छोट्या पोरी कोण आहे त्या.
करत करत घरी जाणार आहोत आम्ही. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.
माझ्या भावाचं चॅनल आहे म्हणा,
माझ्या भावाचं चॅनल आहे मी सह्याद्रीतला. तर आम्ही आता निघालो आहे, मंदिरात गेलो होतो, तिथे शूटिंग आमच्या देवळामध्ये अलाउड नाही, मोबाईल चालत नाही, त्याच्यामुळे तिथं करता आली नाही.
अलाउड नाही.
आता आम्ही चाललो आहे कॅनलच्या साईडने साईडने आम्ही जाणार आहोत. वाळ्याला पाणी कमी असेल, पाऱ्या म्हणतात त्याला सगळीकडे, आमच्याकडे व्हाळ म्हणतात, तर आम्ही तिथून जाणार आहे. आणि मग तिथून जर पाणी कमी असेल तर तिथूनच जाणार आणि मग तिथून शॉर्टकट घरी जाणार आम्ही. आणि मग संध्याकाळी आरतीला सुरुवात.
असंच आमच्या बरोबर राहा.
आपण आता काय करणार आहे आपण? काय छोटस जंगल, काय
जंगल सफारी.
छोटीशी जंगल सफारी करणार आहे आम्ही.
जंगल सफारी करणार आहे आम्ही. गाडी नाही, सफर करणार आहे फक्त.
हां, गाडी नाही, चालत जाणार आम्ही.
आम्ही री लावला, चालत जाणार आहे.
हां,
तर भेटूयात तिथं.
जर गावाला आल्यानंतर गाडीने फिरण्यात मजा नाही, ते पायी पायीच फिरण्यात मजा आहे.
तर भेटूया, असंच भेटूया.
गाडीने काय कोणीही फिरतो, पण तसं नाही, मजा घ्यायची असेल तर चालत चालत जायचं,
बरोबर
जंगल सफारी.
चालत चालत फिरायचं.
बरोबर. सगळं सौंदर्य दिसतं
कोणाचं?
निसर्गाचं.
मग तसं बोल बरोबर.
अशा शब्दात लिहिलं की अर्थ नका पकडू, समजून घ्या. बाळाच्या वाटानं
आम्ही आता या छोट्याशा रस्त्यानं चाललोय, कॅनलच्या बाजूबाजूने,
घासवर नाही, घासवर नाही.
रस्त्याच्या साईड साईडने चाललोय, कारण या छोट्या छोट्या रस्त्याने जाण्याची मजा आहे ती मोठ्या डांबरी रस्त्यानं जाण्यात मजा नाही, म्हणून आम्ही शॉर्टकट चाललोय.
हा चल.
आणि मस्त हिरवगार वातावरण बघत बघत चाललोय आम्ही. तर आता एक छोटेसे पर्या लागणार आहे, तिथं व्हाळ म्हणतात त्याला. त्या व्हाळेत जर पाणी काही जास्त असेल तर आम्ही रिटर्न येणार, आणि नसेल तर आम्ही तसं शॉर्टकटने जाणार आहोत घरी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बघू
ठीक आहे.
सोना काय आहे ते?
फुलं असतात, तिला चुपायचं,
चुपायचं
फोडायचं आणि चुपायचं.
वड वड वड
काय वडा तू तोंडात तर ठेव ना आधी. वड वड
आलं काय नाही तुला काय कळत दुसरं. लय गोड मध असतो,
गोड आला मला जरा.
मध असतो सगळा. कुरटं पण बघा असणार कुरटं, अशी माती असते ना त्याच्यावर कुरटे असतात.
हा हे रस्त्यावर नाही अरे. पॅन्ट अख्खी मागणं भिजली माझ्या अशोका.
माझी पण भिजते. संदीपच आहे ना? अ, संदीप, देवळात जाऊन आलो. मग मोकळी झाली ना? पडाले.
वाळ इन्कमिंग आहे आता जरा. डोल डोलतय पाण्यावर बाई, अरे डोल डोलतय.
अरे वाऱ्यावर रे. अरे मला भिजवतोय.
पाऊस पडतोय ना, मग पाण्यावर. डोल डोलते वाऱ्यावर बाई, डोल डोलते पाण्यावर.
नवीन गवळण नाही.
कोणती?
राधे तुझ्या कानाच, हो राधे तुझ्या कानाच झुंबर वाऱ्यान हलतय ग.
टिकटाक टिकटाक.
राधे तुझ्या कानाच झुंबर वाऱ्यान झुंबर वाऱ्यान हलतय ग. काना गोड गोड बोलतोय ग. झुंबर वाऱ्यान हलतय ग. काना गोड गोड बोलतोय ग.
काय बोलली परत बोल.
माझे बाबाच काय घाबरायचं, माझे बाबा मोठू आलाय. चला हो बाबा, तुम्ही असं नका काय दे.
आईला दाखवणार आहे व्हिडिओ ही.
बसू शकतो रे, एवढं नाही पाणी, भिजून जाईल काय,
कशाला पॅन्ट आपली भिजणार नाही, एकच जीन्स आहे.
हा भिजू दे, चला.
काय बोलतो अशोका?
जास्त नाही पाणी, याच्यानं आरामशीर जाऊ शकतो, आरामशीर.
हा चला मग. वर घे ना बाबा, दे ना बाबा.
करा छत्रा बंद करा, माझा छत्रा बंद करा लागते.
हा मी जरा बघून येतो.
जारेला आहे डॉन, जारेला आहे.
माझी तर हाईट चांगली आहे बाबा.
नाही एवढं
ए भाई, तू भिजवते मला पण.
एवढं फ्लो नाहीये बाबा, नाहीये ना एवढा फ्लो. तो शर्ट कोणाचं?
इझी
शर्ट पण कोणाचं? शर्ट तर साडी आहे.
इझिली अशोका जाऊन आलेला आहे. पॅन्ट स्वतःची भिजवलेली आहे.
आता एकेकाची भिजवणार आहे बाबा.
जा यांना घेऊन जा, मी व्हिडिओ काढतो इथनं.
शेवटला मी आहे, शेवटला शेवट हा शेवटला नाही
चला शेवट चल, चप्पल घ्या हातात.
लाल चप्पल सोबत
नाही नाही, चप्पल जाईन.
मी घसरले तर बाबा.
तू घसरली तर डायरेक्ट माझा डायरेक्ट खाली.
माझी चप्पल.
थांब थांब,
अशोका ओढत नाही आईला, भिजू दे.
तुझा.
घाबरली घाबरली, तेव्हा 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 घाबरली, तेव्हा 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 घाबरली, तेव्हा बघ.
ए कटा गिंग कटा गिर कटा गिर. आता परत लागणार नाही वय.
अरे यार,
अरे यार, मेरे को भिगा दिया यार.
मजा येते की नाही पण अशी? आता आपण एवढं मागून गेलो असतो, काय मजा आली असती?
बरोबर आहे, काय मजा आली असती.
ही जी मजा आहे ती कुठंच भेटणार नाही.
हा.
स्वर्ग सुख आहे, स्वर्ग सुख.
मग परत येऊया.
चला, जायचं परत.
नाही पण म्हणत नाही, जाऊ दे, बंद करतो आता.
सह्याद्री कट वडापाव सेंटर.
कट सह्याद्री कट कट्टा आहे ते.
सेंटर.